भारताचा शेजारी देश नेपाळ संकटात आहे. तिथं जेनझी युवा वर्ग सरकार विरोधात रस्त्यावर उतरला आहे. शेकडो युवा मुलं थेट नेपाळी संसदेत घुसली. नेपाळमध्ये हे संकट का निर्माण झालं, तिथं काय परिस्थिती आहे, जाणून घेऊया. नेपाळमध्ये social media ॲप्सवर बंदी घालण्यात आली आहे. त्याविरोधात राजधानी काठमांडूसह अनेक शहरात जेनझी युवा वर्गाने उग्र हिंसक विरोध प्रदर्शन केलं. यावेळी शेकडो युवा थेट नेपाळी संसदेत घुसले. त्यांना रोखण्यासाठी पोलिसांना अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या. पोलिसांनी आंदोलकांवर सुद्धा फायरिंग केली. नेपाळ पोलिसांनी राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांच्या निवासस्थानाजवळ कर्फ्यू लावला आहे. प्रदर्शनकारी बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि आर्थिक मंदीसाठी सरकारला जबाबदार ठरवत आहे. विराटनगर, भरतपूर आणि पोखरा इथं प्रदर्शन झालं असून पंतप्रधान KP ओली सरकारने 4 सप्टेंबरला Facebook, Instagram, YouTube, WhatsApp, Reddit आणि एक्स सारख्या 26 social media ॲप्सवर बंदी घातली. युवकांचं म्हणणं आहे की बंदीमुळे शिक्षण आणि व्यवसाय प्रभावित होत आहे. जे लोक फेसबुक किंवा इंस्टाग्रामच्या माध्यमातून सामान विकायचे त्यांचा बिझनेस थांबला आहे. यूट्यूब आणि गिटहब सारखे प्लॅटफॉर्म चालत नसल्यानं मुलांचं शिक्षण अडचणीत आलं आहे. परदेशात राहणाऱ्या लोकांशी बोलणं महाग आणि कठीण बनलंय. लोकांमध्ये इतकी नाराजी आहे की बऱ्याच लोकांनी VPN मधून बॅन तोडण्याचा प्रयत्न केला. सरकारने टिकटॉकवर बॅन लावलेला नाही, त्यावेळी लोकांनी या प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ टाकून आंदोलन सुरू केलंय. नेत्यांची मुलं ऐशो आरामात आणि सर्वसामान्य बेरोजगार अशी नेपाळमध्ये स्थिती आहे. भरपूर व्हिडिओमध्ये रिस्टोअर our internet असा हॅशटॅगही व्हायरल होत आहे.
आंदोलक नियंत्रणाबाहेर जाऊन संसद परिसरात पोहोचले. त्यावेळी काठमांडू डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन ऑफिसने संपूर्ण न्यू बानेश्वरमध्ये कर्फ्यू लावला. मुख्य जिल्हाधिकारी छबिलाल रिजाल यांनी सेक्शनमध्ये 6 अंतर्गत कर्फ्यू लावला आहे.